शिव शाहू फुले आंबेडकर यांना सर्वात प्रथम माझा विनम्र नमस्कार, विनम्र अभिवादन. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना माझा प्रेमाचा नमस्कार. आपण सर्व एकत्र आज महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी व्यासपीठावर जमा झालेलो आहोत आणि याचं कारण आहे अजित भाऊ गव्हाणे, अजित भाऊ दामोदर गव्हाणे, जे भोसरी विधानसभेमधनं आता आमदारकीसाठी उमेदवार म्हणून आपल्या सर्वांसमोर आलेले आहेत. खरं तर उच्च शिक्षित, शांत, सोज्वळ चेहरा, अभ्यासू वृत्ती, हे सगळं त्यांचं व्यक्तिमत्व आतापर्यंत जेव्हा जेव्हा त्यांनी तुम्हाला भेटी दिल्या असतील तेव्हा निश्चितच तुमच्या सर्वांपर्यंत त्यांचं परिचय पत्रकही आपल्या सर्वांपर्यंत पोहोचलं असेल आणि त्यातूनच हा एक उमेदवार आपल्याला किती चांगला लाभलेला आहे हे आपल्या सर्वांच्या लक्षातच आलेलं असेल. खरं तर गेली 10 वर्ष विद्यमान आमदार आपल्या भोसरी विधानसभेचं प्रतिनिधित्व करत आहे, पण तरीसुद्धा आज आपल्याला टँकर, नंतर दिवसाड पाणी येतं, ते पण 2-2 तास पाणी येतं. लाईट गेली तर आपल्याकडे 4-4 5-5 तास लाईट येत नाही. अशा प्रकारचे आपल्याकडे सगळीकडे आपल्याला हे दिसत आहे हे चित्र. आणि खरंच आपल्याला प्रश्न पडतोय आम्हा सर्व प्रतिनिधींना, खरंच आपण भोसरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही खरंच स्मार्ट सिटी आहे का? ज्यावेळी आपण पुन्हा नाशिक रोडच्या पलीकडचा भाग बघतो आणि पुन्हा नाशिक रोडच्या पुन्हा बॉम्बे रोडच्या पलीकडचा भाग बघतो आणि अलीकडचा भाग बघतो, त्यावेळी निश्चितच तुम्हाला दोन्हीकडच्या ज्या सुधारणा झालेल्या आहेत, ज्या पिंपळे सौदागर, हिंजवडी, IT park, आपण कितीतरी नागरिक त्या ठिकाणी नोकरीला जाताना बघत असलेल्या मोठमोठ्या इमारती, तिथं वाढलेल्या जागांचे भाव, हे सगळं आपण त्या बाजूला बघतो. त्या सुधारणा आपल्याला आपल्या भोसरीच्या परिसरामध्ये दिसतात का? अजिबात दिसत नाही. याचं कारण आहे या ठिकाणी पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. विद्यमान आमदारांनी येथे विकास केला, पण तो स्वतःचा विकास केला, भोसरी विधानसभेचा विकास केलेला नाही. आज आमदार म्हणतायत की मी हे केलं, मी ते केलं, पण मी ज्या माहिती अधिकारामध्ये माहिती काढली की खरंच आपल्या या 5 वर्षामध्ये आमदारांनी किती बरं निधी भोसरी विधानसभेसाठी आणलेला आहे. 20 कोटीच्या वर विकास निधी, आमदार निधी आमदारांनी आपल्या भोसरी विधानसभेच्यासाठी आणलेला नाही. किती बोलते मी, फक्त 20 कोटीच्या वरती सुद्धा पार सुद्धा तो आकडा झालेला नाही. आणि ते बाता मात्र हजारो कोटीच्या करतायत की मी आज हे केलं, मी आज संविधान उभारलं, मी आज हॉस्पिटल उभारलं, मी रस्ते केले, मी शाळा केल्या, मी हॉस्पिटल केले. पण जे काही आपल्या भोसरीमध्ये, भोसरी विधानसभेमध्ये जो काही विकास झालाय तो आमच्या नगरसेवकांच्या निधीचा आहे. आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निधीमधनं हे सगळ्या सुधारणा केल्यात. शिवाय त्याच्यामध्ये टक्केवारी ही तर गोष्ट वेगळीच आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी आहे, प्रत्येक गोष्टीमधले टेंडर आहे, ते आपल्याच माणसाला मिळालं कसं पाहिजे, म्हणजे आपणही आपला स्वतःचाही विकास त्यांनी केला.
Check, hello.
म्हणजे त्यांनी स्वतःचा विकास करता करता आपल्या नातेवाईकांचा आणि आपल्या मित्रमंडळींचा विकास कसा होईल, आणि हेच लोक गुंडगिरी प्रवृत्तीचे होऊन आपल्याला समाजामध्ये चालताना कसे त्रास देतात. हे फेसबुकची साधी एक पोस्ट जरी टाकली ना आपण विद्यमान आमदारांच्या विरुद्ध, तर लगेच हेच प्रतिनिधी आहेत, त्यांचे जे बोलबच्चन जे खाली बसलेले आहेत ते लगेच त्याच्यावरती घाण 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 कमेंट्स द्यायला सुरुवात असते त्यांची. खरं तर हे क्षेत्र असं आहे की इथं आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला. राजकीय क्षेत्रामध्ये प्रत्येक जण आपलं मत व्यक्त करू शकतो, आपलं मत मांडू शकतो. जसं त्यांना आहे त्यांच्या आमदारकीचा ज्यावेळी आम्ही 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी प्रचार केला त्यावेळी आम्ही विरोधकांवरती अशाच टीका करत होतो, परंतु आम्हाला समोरच्या व्यक्तीकडनं असा विरोध कधी झाला नाही हे मी आवर्जून सांगते. पण ह्या आत्ता चालू जी विधानसभेची आम्ही निवडणूक आहे ती आम्ही वेगळ्या पद्धतीने पाहतोय, कारण ह्या विद्यमान आमदारांना चुकीचं बोललेलं, चूक दाखवलेली त्यांना अजिबात चालत नाही, त्यांच्या विरुद्ध कुणी बोललेलं चालत नाही. अशी आपल्याला हुकुमशाही पाहिजे का या पुढच्या काळामध्ये? अजिबात नाही. कारण आपल्या सर्वांना जगण्याचा अधिकार आहे, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, उद्या रस्त्याने जाताना ताटमानेनं चालण्याचा अधिकार आहे. जर आपण आज विरुद्ध बोलतोय म्हणून उद्या आपल्याला रस्त्याने जाताना हे लोक काय करतील, आपल्याला ते चालू देतील का, अशी शंका सुद्धा मनामध्ये येते. आपण आपल्या मुली बाळींना, आपल्या मुलांना, आपण ज्यावेळी आम्ही राजकारणामध्ये येतो त्यावेळी आम्हाला आमच्या नवऱ्याची काळजी वाटते, आमच्या मुलाची काळजी वाटते, कारण आम्ही या ठिकाणी येऊन त्यांच्या विरुद्ध बोलतोय, मग आम्हाला भीती वाटते, अरे आमच्या नवऱ्याला काय करतील का, आपल्या मुलांना काय करतील का. खरं तर असं भीतीदायक वातावरण राजकारणामध्ये नाही राहिलं पाहिजे. त्यामुळे एक महिला मी राजकारणामध्ये ज्यावेळी एक प्रतिनिधी म्हणून काम करते त्यावेळी मला निश्चितच वाटतं की पुढच्या काळामध्ये आम्हाला विद्यमान आमदारांसारखे आमदार नको, तर जे महिलांना मान सन्मान देतील, त्यांचा आदर करतील, नंतर त्यांच्यासाठी शाळा, हॉस्पिटल यांसारख्या सुविधा. आता बघा तुम्ही हे घरकुल मी म्हणतेय, पण हे खरंच घरकुल आपल्याला महाराष्ट्रकुल दिसतं या ठिकाणी मला, कारण महाराष्ट्रामधले विविध जाती, धर्म, पंथ, तुमच्या वेगळ्या भाषा हे सगळं घेऊन तुम्ही इथे येता आपल्या शेजारीच्या ताटामध्ये किती आनंदाने खाता आणि आमदार मात्र निवडणुकीचं कारण घेऊन या ठिकाणी जातीयवाद पसरवतात. आज ह्या जातीचा मेळावा, उद्या त्या जातीचा मेळावा, म्हणजे अशा प्रकारची वागणूक ते जर भोसरीमध्ये तयार करत असतील. आपली MIDC आहे, ह्या MIDC मध्ये सुद्धा जगभरातले म्हणा, भारतातले म्हणा, कितीतरी नागरिक या ठिकाणी येऊन राहतात. त्या सर्वांना निर्मळ आणि निर्भय असं वातावरण जर हवं असेल तर यापुढच्या काळामध्ये मी सांगेन की आपल्याला अजित भाऊ गव्हाण्यांसारखा उमेदवार पाहिजे, जो सर्वांना समजून घेईल, ज्यांच्याकडे आपण हक्काने आपण त्यांच्या महिला किचनपर्यंत जाऊ शकतो, आपल्या अडचणी सांगू शकतो. अजित भाऊ सुद्धा मी गेली 20 वर्ष त्यांच्या प्रभागामध्ये आहे, कारण आम्ही गेल्या पंचवार्षिकला एकाच प्रभागामध्ये काम केलंय, पण त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून मी अजित भाऊंना ओळखते, कारण मी एक शिक्षिका असल्यामुळे त्यांच्याच प्रभागामध्ये माझी शाळा आहे, त्यामुळे मी त्यांना गेली 20 वर्षापासून भाऊंना ओळखते. भाऊ निश्चितच या पुढच्या काळामध्ये तुमच्यासाठी खूप चांगलं असं ध्येय, व्हिजन असं घेऊन येतील आणि त्यासाठी त्यांना पाठिंबा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा. आणि या ठिकाणी जे आता शिवसेना बसलेली आहे आणि जे इतर आपले घटक पक्ष आहेत त्या सर्वांचा मी उबाळेताईंचा सुद्धा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेल की उबाळेताईंनी त्या भाऊंच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांचा प्रचार करतात. आज त्या पण एक माझ्या महिला भगिनी आहेत आणि त्या निश्चितच रणरागिणी म्हणून आपल्या भोसरी परिसरामध्ये काम करतात. तर आमच्या सर्वांचा तर भाऊंना पाठिंबा आहेच, पण या पुढच्या काळामध्ये तुमचं सहकार्य सुद्धा असंच लाभो अशी मी अपेक्षा करते. आणि भाऊंचं जे 1 नंबरचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस, हे लक्षात ठेवायचं आणि बहुमताने भाऊंना विजयी करायचं. मी एवढंच सांगेल तुम्हाला, 2 ओळीत फक्त तुम्हाला सांगते. निवडणुकीच्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं, कुठे हजारात कुठे पाचशेत मी माझं गाव बर्बाद होताना पाहिलं. असं आपल्याला या पुढच्या काळामध्ये जे 8-10 दिवसाचं जे वातावरण आहे, जे आपल्याला दूषित करतं, आपली मतं फिरवतं, तर अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपली मनं आहे ती विचलित होऊ देऊ नका. ठाम आपल्या मतावर ठाम राहा आणि तुतारी वाजवणारा माणूस याच्या पुढचंच बटन दाबा आणि भाऊंना प्रचंड मताने निवडून द्या. धन्यवाद.